बुधवारी आणि गुरुवारी रात्री ASHTI तालुक्यातील चोभानिमगाव येथे भयंकर वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. चोभानिमगाव येथील शेतकरी स्वप्नील राम थिटे यांच्या डाळिंबाच्या बागेचं खूप मोठं नुकसान झालंय. या शेतकऱ्याचे 600 डाळिंबाचे झाड आहेत. 600 झाडांपैकी किमान 200 झाडं वाऱ्यानं पडलेत. यावर्षी त्यांची 2.5 ते 3 लाख रुपये खर्च करून झाडं संगोपन केली होती. 4-5 वर्षांपासून ते या झाडांना खर्च करत आहेत. काल परवा झालेल्या पावसानं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या या नुकसानीचे पंचनामे करून दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी येथील शेतकरी करत आहेत. Tejwarta news network, Syed Asif, Chobhanimgaon, ASHTI.
तर आम्ही आलेलो. तुमचं नाव काय?
स्वप्नील राम थेटे.
गाव?
चोभानिमगाव.
तुमची किती नुकसान झाली बरं?
आता आपले सगळे हे 600 झाडं आहेत. 600 झाडापैकी 200 ते 225 झाडाचं आपलं नुकसान झालेलं आहे कालच्या वादळी वाऱ्यामुळे.
किती वर्षाचे झाड आहे ते?
झाडं हे आपले चौथ्या वर्षाला होते. आत्ता दुसरा भार आपण धरलेला होता.
तरी किती नुकसान झालं तुम्हाला असं वाटतं तुमचं?
तरी आत्ता आमचं साधारण ते म्हणजे आत्ता ह्या फळाचं नुकसान जर म्हटलं तर किमान 5 ते 6 लाख रुपयाचं फळाचं नुकसान आहे आणि 4 वर्ष झाडं आम्हाला मोठे करायला गेलेत. ते जर नुकसानाचे जर विचार केला तर ते 15 ते 20 लाख रुपयाचं नुकसान ह्या वादळी वाऱ्यामुळे आमचं होऊन बसलेलं आहे आणि खर्च आमचा भरपूर ह्या फळबागेला चालू वर्षी झालेला आहे. एकतर क्लायमेट व्यवस्थित साथ देत नसल्यामुळं शेतकऱ्यांना भरपूर फवारण्या कराव्या लागतात.
आणि तुम्हाला काय वाटतं बरं, काय अपेक्षा आहे तुमची?
काय सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची मदत करावी हेच अपेक्षा आहे, दुसरं काय आहे.
तुम्हाला कोणाकोणाची अपेक्षा वाटते का?
आता कसं आहे, अपेक्षा कोणाकोण धरायची हा प्रश्न सगळ्यात मोठा शेतकऱ्यांपुढं आहे. शेतकऱ्यांनी सरकार निवडून दिलं आहे म्हटल्याच्या नंतर सरकारने ठरवायचं आहे की बुवा शेतकऱ्यांना आपण कशा पद्धतीने मदत करायची. अवकाळी संकट असेल किंवा कुठलं संकट असेल, ह्या संकटामध्ये शेतकरी कसा उभा राहिला पाहिजे हे सरकारने याची दक्षता घेतली पाहिजे. कारण की भरपूर प्रमाणात बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या वाढत चालल्या आहेत. त्याचे कारणंसुद्धा हेच आहेत की अवकाळी पावसामुळे भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे आणि ह्या नुकसानीला सरकार लवकर तातडीने मदत जाहीर न करता खऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा याची मदत भेटत नाही. याच्यामुळं जास्त आत्महत्या वाढत चाललेल्या आता. याची सरकारने गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर पालकमंत्री आपले अजितदादा पवार साहेब आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि बीड जिल्ह्याला योग्य पद्धतीचा न्याय द्यावा आणि जे वादळी वाऱ्यामुळे जे फळबागांचं नुकसान झालेलं आहे याची त्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन स्पॉट पंचनामे करावात किंवा शेतकऱ्यांचं खरंच किती टक्के नुकसान झालं आहे हे ऑलरेडी पाहणं गरजेचं आहे.
ही झाल्यापासून
कृषीचे अधिकारी आले पाहिजेत, तलाठी आले पाहिजेत, ग्रामसेवक कोणी म्हणजे एवढं काही याचं गांभीर्याने आणखी कोणी काही जास्त घेतलेलं नाही आहे तर ते जास्त घ्यावा. तलाठी साहेब येऊन पाहून गेलेले आहेत, परंतु कशा पद्धतीने झालं आहे, काय झालं आहे याचं कसलंही काही याच्यात काही झालेलं नाही, आणखी कोणी काही आलेलं नाही आहे. मग शेतकरी जर जागला तर सरकार जागणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. कारण की शेतकऱ्यापासूनच सगळी साखळी तयार झालेली आहे. जर दुष्काळ पडला तर कुठलाही धंदा चालत नाही. शेती हा सगळ्यात भारतातला मुख्य धंदा आहे, त्यामुळे देशाला कृषीप्रधान देश म्हटले.
तर हे होते स्वप्नील रामलाल थिटे.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत सर्व क्लासेस पासून 2 मिनिटांच्या अंतरावर. प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा 7775976363. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक 9421343584, 8767107450 आणि 9422536394.
जर आपण आमचे तेज वार्ता हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच तेज वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त तेजवार्ता न्यूज नेटवर्क.